तू पर्सनल असिस्टंट आहेस त्याचा.
ही ट्रिक आपली समजली नाही पाहिजे कोणाला.
बरोबर ना?
काय लागतात ते?
हा.
आणि आपला मॅनेजर दोघांचा संदीप.
कोणाला? मी मॅनेजर.
तेजू मग तेजू नंतर सचिन सारखा झाला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या वाड्यावर पार्टी.
हे ऐकलं?
तेजू जो करे.
ए, माझं नाव बोलतो, ब्लॉग बनतोय आता.
तेजू अरिजित सिंग असं असं नसतं गिटार, असं चटणी गिटार.
हा.
काय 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 घेऊन आला रे?
कांदा कटिंग, काय चटणी मसाला, तेल, chicken masala from Vishal.
Bread विशाल काय खायचंच नाही.
From पाचल.
आणि चिकन दाखव आपलं.
चिकन
चिकन
4 किलो.
ते तुम्ही कापलाव नाही ते.
कापलं नाही.
त्यातलंच आहे.
आपण काय आणले ना रे?
एक नंबर घेऊन आपण आता काय केलं, विस्तव पेटवलाय. आता ह्याची पुढची प्रोसेस आपण करतोय हळूहळू. घ्या रे
आम्ही इकडे पार्टी करायला आणि काय बनवतोय.
ऋषिकेश, जवळ अरे बाबा.
बस, हे घे, पुढ घे, पुढ घे. पाणी तिकडे ठेवा.
तोपर्यंत आपण बनवतोय चहा. स्वादानुसार चहा पावडर, दूध न काढा.
बिस्किट नाही लागणार.
ए गौरेडा काय बांधलेला बघ रे, घेऊन ये त्याला दूध काढायचं.
दूध दूध का
मी एकटाच बोलू का रे? शक्कर 2 चमच, 2 स्पून.
स्वाद
टाक अजून.
गोड पाहिजे का रे?
मग
नंतर तिकड.
मग तू पण पिणार आहेस वाटतं.
नाही, दोनच कप आहेत.
कप काय करायचं आपल्याला? ए,
ए,
ए, आई लावलंय.
ए, ए, थांब, असं नाही, असं नाही.
ए थांब थांब थांब.
तेल टाकू जरासा.
हा तेल टाक, काही टाकायचं रे टाक.
ते आलं पण आहे, थांब.
हा अंदे आलं ते.
अरे चहापात पण होती तिकडं.
नाचणीची पाती आण दोन
चहापात होती तिकडं तिथं.
दे, हात वर कर. हात, ए, हात वर कर.
आहे काय घेऊन ये ना. चहा पत्ती आपल्याच शेतातली आहे, ते आपण टाकतो.
शेतातली
आणि चहा आपली
सगळं मालकाचं आहे, पण मालकच गायब आहे.
हे पण टाकतोस काय जरा?
काय आणलाय ना.
तुम्ही थांबले होते, मला काय पुढं माहिती होतं.
अरे पण त्यानं सांगितलं ना तुला बाबा मी येत नाही, तर तुला होशील तर मागं जायचं होतं, सुशांतच्या इथं होतं कढीपत्ता.
तो सांगितलं मी येत नाही म्हणून.
एकच बनवायचं ना आपल्याला
हो.
With gravy.
अजून काय राहिलं? मसाला. अच्छा.
मसाला पडेल.
ए, कढीपत्ता टाकू नका, एकाला एलर्जी आहे कढीपत्त्याची.
कोण जात होता?
आम्ही जायत नव्हतो.
मग जावा कोणतरी, मी नंतर टाकू आपण, त्याला काय होत आहे, पण टेस्ट पाहिजे.
जातो.
नाही पण इरलं घेऊन जाऊया.
हे लगेच आयचा पाऊस आला पण.
इरलं हे बघ ना, इरलं हा चांगला.
आला आला लसूण पेस्ट, स्वादानुसार कांदा,
आणि
ओनियन, चटणी ती विकत आणला नाही कुठली?
विकत नाही आणलेलं.
झालं कुठले माहिती.
झालं. आपलं हे कुठे आहे? चम्मच कुठे आहे?
तिच्यामध्ये मारला.
हळदी,
ते नाही.
चालूच नाही केलं.
आता बंद झालं.
एक लिमिट. काश्मीरी लाल.
इस्तो इस्तो.
तुझा फोन.
थोडासा काय माहिती.
तुझा फोन असतो.
गोडा मसाला.
काय म्हणतोस?
बडव्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, सांगतो सांगतो सांगतो.
तू काय
ठीक आहे, ठीक आहे.
ते सोड, अंड्याचं इथं फक्त मेळका नाही लावला नाही, बांधला नाही फक्त इथलं.
डिझेल डिझेल कितीचं डिझेल लागलाय? हा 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 हा. हम्म. हॅलो हॅलो, हा, कोण बोलतोय?
कवरला हा.
अरे तो चुलीजवळ असं ठेवला.
आणि निकारा पडला.
निकार पडला नाही, उलटा ठेवलेला, तो खालीच होता निकारा. असंच काहीतरी करीत होतो.
आणि माप आहे बघ, काळज पण माप आहे, अख्खीच जात आहे. बघून तू काळज बाहेर काढत असतं चंदू, आणि मस्त मजा नाही आली असती.
म्हणजे तो ना आता झालाय
दोन मस्त मोठी होती.
थोडस हे झालंय.
चटणी डालना पडेगा चिकन.
मी तेच बोलणार होतो, ती सगळी टाक, मापात आणली मी ते. पण जराशी तिखट होत.
मसाला नाही टाकला समजेल तडतडीत.
बिना कढीपत्त्याची खाया तयार झालाय, बिना मसाल्याची खायला असं काय होतं.
तू आज बोलले का नाही?
मग इथे हवा मारा रे एका बापी, इथे हवा मारी येऊन तुमच्यामुळे करपूल.
काय? Chicken in the cooking.
Village chicken.
आमचे तीन मित्र पडल्यावरती पाठीवर.
काय कवाडे बोलू नको ना. नाही तर दुबई लालच झालाय आता.
तरी पण चटणी कमी वाटते.
तुला मग बरोबर आहे. टाक. तेल कमी पडलं की बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे? हा, मग बरोबर आहे. टाक. पाणी टाक.
ते टाकू काय आणि टाकू काय आणि बघ.
हा, नको, पाणी टाक. मसाला टाक, शिजू द्या आता.
मस्त मसाला मसाला सुंदर 10 सिट्या दे.
ते तुम्ही डायरेक्ट पण करू ना.
ए, कशात तेल वाढवतो?
व्हिडिओ करू नको.
मी नाही ना काय फालतू बोलला.
त्या तो पण विराज पण आहे.
हा, अरे
सब जान
याक गेला,
वर आलाय बा, इथं बा, इथं बा.
वा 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 वा.
याक गेलं बघ खाली, याक गेलं खाली, पडलं पण बाहेर.
हा, ते नाही, कलिंजा आलाय वर, इथं बा, आंड आंड वर.
जाऊ दे नजर रेंज आला, रेंज आला, रेंज आहे इकडे.
कसलं बोललं बा, वाताला वाताला.
व्हॉट्सअप मेसेज परिवार.
हे ते हॉटस्पॉट घे, वायफाय ऑन कर.
उठा उठा सोन्यांनो उठा, जॉईंट
आपला पण आला, आपला पण आला.
बाबू काय म्हणतो तू?
बनवून द्या.
नीटच बोलतो.
एवढा छोटा पेपर कसा आला?
तू कधी येणार? आम्ही नाही येणार.
कधी
माझ्या माहिती केलं नाही.
हे नको, मी
स्वतःला स्वतः
येणार येणार
पेपर खराब होईल,
स्वतःच स्वतःला मस्त काय करताय?
आणि काय नाही
झाड
ए चंदू, आज रात को जाएंगे गोवा?
और और
हाँ क्या, कल से कल रात को आएंगे, ठीक है? फिर कल रात को वैसे निकलेंगे.
ए, कोणाचा फोन आहे? तू पर्सनल असिस्टंट आहे त्याचा,
ही ट्रिक आपली समजली नाही पाहिजे कोणाला.
बरोबर ना?
काय लागतं ते?
हा.
आणि हा आपला मॅनेजर दोघांचा चंदू.
कोणाचा? मी मॅनेजर. खुश.
कोल्ड गाडी नाही झाला उड्या मॅनेजरची चड्डी आणि बनियान नाही बोलतो.
मी तुझा चोड घालतो ते काप.
हा बघ,
हा, ते पुढचं असं असं ते
मसाला
ओके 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 ओके.
मसाला घरचा मसाला आहे,
गडा पाट्यावरचा.
पाट्यावरचा, दगडी पाट्यावरचा मसाला.
अमोर सरिया वा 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 वा.
अजून मसाला लय लागेल नाही?
पाहिजे होता अजून. काय तर.
हा बादशाह टाक ना. अजून छोटासा वन होता माझ्याकडे नव्हता मसाला, मी छोटासा.
तेल आहेत म्हणून कोणता पण मसाला टाकू नका. कांदा पण टाकून दे पूर्ण.
नाही रे बाबा.
हा,
कांदा कांदा एलर्जी आहे मला. या डोका तेवढा भाजूसा टाक रे.
कांदा एलर्जी.
हा.
अजून एक पुडी टाकू काय?
ते पडलंय तरी.
ते ना.
बाद शाह.
बादशाह मसाला.
काय आहे त्याच्यात मग?
5-5 रुपये. मॅगी मसाला तेवढी आहे पुढे.
जय श्री महाकाल.
अजून टाकू काय रे? येतो नाही.
मला विचार नको तू.
बावर्ची Chandrakant Ghagare पूरे चिकन की गांड मार दी मस्त.
गोल गोल फिरव. असं. तू पण जेवण बनवतो वाटतं.
पाककला.
शिकलायस? घरात मुंबईत गेल्यावर शिकायला लागतं नाही?
हे शेफला तू आमच्या हे केलास
डिमोनेटाइज.
डिमोटिवेट.
शब्द दो दम लगाओ, अच्छे से बनाओ.
<laughs> तो काय का तू त्याला मसाला डालीस नाही.
हॅलो,
काल तिची गाण्याला गरज होती.
गाण्याला बोललो जाऊन दे, पण मी बोललो तो ॲनेस्थेशियावर होता रे पहिल्यापासून. फास्ट बोलत होते लोक, असं करत होते लोक. तीन ब्लॅकआउट होता चंदूला, तसंच होतं.
ए ते आणि
तू घे. भारी झाला आहे.
तू तिकडे मी जरासं घेणार पुन्हा.
माझं टाक करू.
टाक. माझी इथे कांदा नाही.
अरे बाकी काय?
सुतार हे कुठे आहे? सुरी कुठे आहे?
देतो जरा.
सुतार तिकडे गेला आता 30,000 घेऊन.
तू रस्ता घे.
हम्म.